तर बघा मी नाव लिहिलेलं आहे या विद्यार्थिनीचं, अंकिता उद्धव देवाडकर. पुन्हा या नावाला आपल्याला मोठं करायचं आहे. पुन्हा एकदा या टूलमध्ये जाऊन मूव्ह टूलवरती क्लिक करायचं. बघा इथे बॉर्डर आलेली आहे. आता याला आपण असं ओढून घेऊया. याला सुद्धा आपण शेडिंग देऊया. पुन्हा एकदा आपण इथे ॲरोवर क्लिक करायचं आणि अप्लाय करायचं. नंतर वरती लेअरमध्ये जाऊन लेअर स्टाईल स्ट्रोकवरती क्लिक करायचं. बघा इथे आपल्याला आता जो कलर पाहिजे तो आपण इथे सिलेक्ट करूया. तर बघा इथे मी हिरवा कलर घेतलेला आहे, याला ओके करूया आणि इथे साईजमध्ये मी 10 ठेवत आहे. बघा इथे आपल्याला छानशी शेडिंग आलेली दिसत आहे. या फ्रेममध्ये पद लिहून घेऊया. पुन्हा एकदा टी वरती क्लिक करायचं आणि इथे क्लिक करायचं. तर मला इथे आता कलर बदलवायचा आहे. पुन्हा एकदा इथे कलरवरती क्लिक करूया आणि मला लाल कलर घ्यायचा आहे. या लाल कलरला घेऊन मी ओके केलेला आहे. तर मी लिहित आहे आता. तर बघा मी इथे मुख्यमंत्री लिहिलेला आहे. आता हे मला मोठं करायचं आहे तर काय करायचं बघा, इथे पुन्हा या मूव्ह टूल्स मध्ये जाऊन मूव्ह टूल वरती क्लिक करायचं आणि बघा हे बॉर्डर आलेली आहे. याला असं आपण ओढून घेऊया, खाली सुद्धा ओढून घेऊया. बघा आपलं हे सेट झालेलं आहे. पुन्हा ॲरो वरती क्लिक करूया आणि अप्लाय करूया. याला सुद्धा आपल्याला थोडं डिझाईन करायची आहे. पुन्हा एकदा आपण इथे लेअर वरती जाऊया, या लेअर स्टाईल वरती क्लिक करूया आणि स्ट्रोक वरती क्लिक करूया. लेअर स्टाईलची इथे विंडो आलेली आहे. या कलर वरती क्लिक करूया. तुम्हाला जो कलर पाहिजे तो कलर तुम्ही आता याच्या बॅकग्राऊंडला शेडिंगला देऊ शकता. जसं मी इथे निळा कलर घेत आहे, याला ओके करूया आणि या साईजमध्ये मी 10 ठेवत आहे, याला ओके करूया. तर बघा आता आपलं लेखन इथलं पूर्ण झालेलं आहे. आता आता आपल्याला काय करायचं आहे बघा, आपण 8 विद्यार्थ्यांचा मंत्रिमंडळ तक्ता तयार करत आहोत. तर अशाच पद्धतीचा आपल्याला 8 मुलांचं फोटो, त्यांचे नावं आणि त्यांचे पद लिहून घ्यायचे आहे. तर काय करायचं बघा, हे तिन्ही गोष्टी आपण सिलेक्ट करून घेऊया. तर बघा, आपला माऊसचा कर्सर इथे न्यायचा आणि याला असं या तीनही याला असं सिलेक्ट करून घ्यायचं. बघा, या तीनही गोष्टी इथे आता सिलेक्ट झालेल्या आहे आणि तिघांच्याही बाजूला बघा इथे डॉटेड लाईन आपल्याला आलेली दिसत आहे. आता काय करायचं, आपल्या कीबोर्डवरून कंट्रोल अल्टरची बटन दाबून ठेवायची आणि आपल्या माऊसच्या साहाय्याने या ओढून घ्यायचं. तर बघा, आपले 8ही विद्यार्थी इथे सेट झालेले आहे. आता काय करायचं बघा, काही कमी जास्त जागा दिसत आहे आपल्याला. तर बघा, 8ही विद्यार्थी आपले आता सेट झालेले आहे. खाली थोडीशी जागा इथे आपल्या शेवटच्या विद्यार्थ्यासाठी कमी झालेली आहे. तर काय करायचं बघा, थोडंसं आपण ऍडजस्ट करून घेऊया. आपल्यासोबत सुद्धा असं होऊ शकते. पुन्हा एकदा याला आपण थोडं सिलेक्ट करून घेऊया आणि याला थोडं वरती करून घेऊया. आपल्या कीबोर्डवरील एरो कीच्या सहाय्याने याला आपण असं वरती करू शकतो. याला सुद्धा असं वरती करून घेऊया. ही कृती करण्यासाठी आपल्याला या तिन्ही कंटेंटला एका वेळेस सिलेक्ट करणं गरजेचं आहे, हे लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. बघा, मी एरो कीच्या सहाय्याने हा कंटेंट वर नेत आहे आणि माऊसच्या सहाय्याने तिन्ही कंटेंटला सिलेक्ट करत आहे.
तर बघा, आता आपले हे सातही मंत्रिमंडळातील आपले मंत्री इथे सेट झालेले आहे. तर आता पुन्हा एकदा आपण इथे टूलवरती जाऊन या ॲरोवरती क्लिक करायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, फक्त याच्यामध्ये फोटो बदलवायचा आहे, नाव बदलवायचं आहे आणि इथे पद बदलवायचं आहे. तर बघा, इथे टी वरती क्लिक करायचं. आता ही पहिली विद्यार्थिनी आपली मुख्यमंत्री पदाची आहे. तर दुसरी विद्यार्थी किंवा विद्यार्थिनीचं नाव आपल्याला इथे लिहायचं आहे. तर इथे टी वरती क्लिक करायचं आणि या शेवटच्या र च्या बाजूला असं क्लिक करायचं. बघा, इथे एक लांब अशी रेषा आपल्याला दिसत आहे. तर आता आपण काय करायचं, आपल्या कीबोर्डवरून बॅक स्पेसची बटन दाबायची आणि हे डिलीट करून टाकायचं आणि आपल्या विद्यार्थ्यांचं नाव लिहायचं आहे. तर बघा, मी नाव लिहित आहे.